दिनांक वीस जानेवारी रोजी लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विंचूर या ठिकाणी एक व्यक्ती हा एम डी हा एन डी पी एस अंतर्गत येणारा पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. या संदर्भातली माहिती माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना व आम्हाला प्राप्त झाल्यानंतर एक संयुक्त पथक बनवून त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आलं. त्यामध्ये जो व्यक्ती आहे याकूब खालीब मोमीन याच्या कब्जामध्ये साधारणतः तीनशे पंधरा ग्रॅम एम डी हे त्याच्या स्कूटीमध्ये आढळलं. त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली असता त्यामध्ये तीनशे शहाऐंशी ग्रॅम एम डी हे त्याच्या घरामध्ये मिळून आलं. साधारणतः टोटल सातशे एक ग्रॅम एम डी पावडर तिथे मिळालेली आहे. वरिष्ठ अधिकारी हे घटनास्थळी जाऊन त्या संदर्भातील पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये साधारणतः पन्नास लाख रुपये किमतीचा हा एम डी पदार्थ हा त्याच्या कब्जामधून मिळून आलेला आहे. पुढील कारवाई लासलगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत. Zero tolerance N D P S या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोहीम सुरू आहे. एन डी पी एसच्या कोणत्याही पदार्थ जर कुठेही आढळले तर या बाबतीमध्ये कडक कारवाई ही करण्यात येत आहे. वेगवेगळी पथकं निर्माण करण्यात आली येत आहेत आणि याचाच एक कडी म्हणून ही कारवाई आहे. या कारवाईमुळे निश्चितपणे एन डी पी एसचा झिरो टॉलरन्स या मोहिमेला यश मिळेल.